Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college, Jejuri, तालुका पुरंदर या विद्यालयाला inner wheel club of पुणे प्लॅटिनम यांच्या वतीने विद्यार्थ्यांना अत्याधुनिक पद्धतीने शिक्षण देण्यासाठी मोफत डिजिटल स्मार्ट बोर्ड आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर सर यांनी केले. यावेळी माहूर माध्यमिक विद्यालय माहूर या विद्यालयाचे मुख्याध्यापक Hanumant Pawar, inner wheel club of Pune प्लॅटिनमच्या अध्यक्ष कल्पना बोरा, सचिव Vrushali Shirudkar, charter president Mangal Waikar, vice president Meena Rathod, जिल्हाध्यक्ष आशा देशपांडे, स्वाती हिरवे, वीना परब, वैशाली राणुले, स्मिता दहिवाडकर, सुनीता चव्हाण, स्नेहा पोद्दार, वीना परब, रुचा आरसिद्ध, मेघा बाविस्कर, चेतना विश्वासराव, प्रियंका जोशी, संध्या माने, पुष्पा मालुजकर, स्मिता दाभाडे, माधुरी बोरा, कविता शिवीरकर, शारदा मेघवानी, स्वाती डांगे, पूनम बांबोली, अनिता गांधी, मंजुश्री गांधी, कल्पना शिरोडकर, शीला बासुरकर, वैशाली वडनेरे उपस्थित होते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.